Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन मध्ये. गोविंदा रे गोपाळा बोल बजरंग बली की जय. आज मुंबई ठाण्यासह राज्यात सर्वत्र याच घोषणा कानावर ऐकायला मिळत आहे. दहीहंडी उत्सव उत्साहात साजरा होत आहे. वेगवेगळी गोविंद पथक मंडळाचा टी शर्ट, बँजो ढोलसह दहीहंडी फोडण्यासाठी निघाली आहेत. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या शहरांमध्ये दहीहंडीचा एक वेगळा उत्साह पाहायला मिळतो. ठाण्यात अनेक प्रतिष्ठेच्या दहीहंड्या लागतात. मनसे नेते अविनाश जाधव यांच्या दहीहंडी उत्साहाची चर्चा आहे. आमच्या व्यासपीठावर हे खेळाडू आमचे सेलिब्रिटी आहेत, ते त्यांचा आजचा दिवस जगताय. आमचा म मराठीचा, म मुंबईचा, म महाराष्ट्राचा आहे. या मराठी मुलांसाठी हे व्यासपीठ राज ठाकरेंनी उपलब्ध करून दिलंय. ही कुठलेही पब संस्कृतीतील मुलं नाहीयेत, असं ठाण्याचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते अविनाश जाधव म्हणाले. त्यांनी सुद्धा दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं आहे. एकेकाळी भाजपात आलेले एकनाथ खडसे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, मात्र मध्यंतरी नाथभाऊन पुन्हा भाजपात यायचा प्रयत्न केला, तशी घोषणाही त्यांनी केली होती. मात्र त्यांच्या भाजपचा अधिकृत प्रवेश अद्याप काही पार पडलेला नाही. याच भाजपचे नेते गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यात विळ्या भोपळ्याचं नातं असून त्यांचे सतत एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरूच असतात. मध्यंतरी एकनाथ खडसे यांनी असं विधान केलं होतं की जामनेर येथील तरुणांच्या हत्या प्रकरणात खरे आरोपी पकडले जावेत, असं ते म्हणाले होते. नुकतंच संजय राऊत यांनी जोरदार टीका केली आहे. शिंदेंना मंत्रिपदाची लॉटरी लागल्याचे विधान काल गणेश नाईक यांनी केली. यावर राऊत हे बोलताना दिसले. त्यांनी म्हटले की लॉटरी हा प्रतिष्ठित शब्द आहे. एकेकाळी सरकार देखील लॉटरी चालवत होते, पण आता राज्यात बेकायदेशीरपणे मटका सुरू आहे. देवेंद्र फडणवीस हे जरी मुख्यमंत्री असले तरीही आकडा हा लावला जातोय. गणेश नाईक यांनी लॉटरी हा शब्द वापरला. त्यांनी ठाण्यात हे सूचक वक्तव्य केलं आहे, पण त्यांच्या डोक्यात मटका हा शब्द असावा. मुख्यमंत्री पदासाठी मटका लागला असावा असे त्यांना म्हणायचे असावे, पण मटक्याचे आकडे चंचल असतात आणि चार चार मटके लोक चालवतात, असेही राऊतांनी म्हटले. अजित पवार यांनी सकाळीच विरोधकांना चांगलेच ठणकावले. ते कोल्हापूरमध्ये माध्यमांशी बोलत होते. तुम्ही आमच्या पक्षात उगाच नाक खुपसू नका, आम्हाला फुकटचा सल्ला देण्याची गरज नाही, असा खणखणीत टोला अजितदादांनी लगावला. आज सकाळी कोल्हापूर येथे माध्यमांशी बोलताना दादांनी टीका करणाऱ्यांचा सडकून समाचार घेतला.
आज गोकुळ अष्टमीचा सण राज्यात अनेक ठिकाणी आज दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. मुंबईसह उपनगरात आज दहीहंडीची मोठ्या प्रमाणात धूम पाहायला मिळत आहे. मच गया शोर सारी नगरी या गाण्यावर ताल धरत मुसळधार पाऊस असूनही जराही उत्साह कमी न होऊ देता गोविंदा पथक दहीहंडी फोडण्यासाठी सज्ज आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि पालिकेच्या निवडणुकीनिमित्त या अनेक राजकीय पक्षांकडून दहीहंडीचं आयोजन मुंबई शहर आणि उपनगरात करण्यात आलं आहे. दादर येथील आयडियल बुक डेपो जवळील साई दत्ता मित्रमंडळ आयोजित दहीहंडी उत्सवाला सुरुवात झाली आहे. महिला गोविंद पथक हे या दहीहंडी उत्सवात सहभागी झाले आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईसह उपनगरामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. भारतीय हवामान विभागाने मुंबईमध्ये रेड अलर्ट जाहीर केला आहे. रात्रभर अतिमुसळधार पाऊस झाल्याचे बघायला मिळाले. फक्त मुंबईच नाही तर पूर्ण राज्यात भारतीय हवामान विभागाकडून मोठा अलर्ट जाहीर करण्यात आलाय. सध्या मुंबईमध्ये सुरू असलेला पाऊस व हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यांच्या अनुषंगाने नागरिकांनी अत्यावश्यक कारणांशिवाय घराबाहेर जाणे टाळावे, तसेच समुद्र किनारी व सखल भागात जाणे टाळा असा थेट इशारा मुंबई पोलिसांकडून देण्यात आलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात अलास्का येथे बैठक पार पडली. या बैठकीच्या केंद्रस्थानी युक्रेन असेल असे निश्चित मानण्यात येत आहे. पण बैठकीपूर्वी आणि नंतरही ट्रम्प यांनी भारताच्या नावाचा जप केला. त्यामुळे ही बैठक भारताने हायजॅक केल्याची मिश्किल टिप्पणी अधिकारी करू लागले. पुतीन म्हणाले की मुद्दा सोडवण्यात भारताची भूमिका महत्त्वपूर्ण आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी फॉक्स न्यूजशी बोलताना भारताचा उल्लेख केला. रशियाने यांच्या एक महत्त्वाचा भागीदार ग्राहक गमावल्याचा टोला त्यांनी रशियाला लगावला. गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडे यांच्या अडचणी वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड यांचं नाव समोर आल्यानं मुंडे यांच्या अडचणी वाढल्या होत्या. त्यानंतर त्यांना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आरोग्याच्या कारणांमुळे मी मंत्रिपदाचा राजीनामा देत आहे असं त्यांनी त्यावेळी म्हटलं होतं. दरम्यान त्यानंतर त्यांच्यावर करुणा शर्मा यांनी देखील काही गंभीर आरोप केले, त्यामुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आले. दरम्यान आता त्यांच्या अडचणींमध्ये आणखी वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे.
छत्रपती संभाजी नगर मधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. माजी नगरसेवक तसेच बांधकाम व्यावसायिक तनवानी यांचा मुलगा दीपेश तनवानी याने उस्मानपुऱ्यातील फ्लॅटमध्ये गळफास घेऊन आपलं जीवन संपवल्याची घटना घडली आहे. राजू तनवानी यांनी गळफास घेण्याआधी नोट लिहिल्याचंही समोर आलं आहे. I am not under pressure, this is my fault only, I am sorry अशी इंग्रजीमधून नोट लिहून राजू तनवानी याचा मुलगा दीपेश तनवानी याने उस्मानपुऱ्यातील फ्लॅटमध्ये गळफास घेतला आहे. दिवसभरात त्याने कोणताही प्रतिसाद दिला नसल्यामुळे फ्लॅटमध्ये प्रवेश करत बेडरूमची खिडकी तोडल्यानंतर मंगळवारी सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. एका कार्यक्रमामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, शरद पवारांच्या पक्षाचे नेते आणि आमदार जयंत पाटील, आमदार रोहित पवार पाटील देखील एकाच व्यासपीठावरती आले आहेत. यावेळी अजित पवारांच्या समोर बोलताना जयंत पाटील यांनी हा जिल्हा झुकणार नाही, भूमिका बदलणार नाही, हेच वाळवा तालुक्याचे वैशिष्ट्य आहे. सहजासहजी वाकत नाही, घाबरून जात नाही, किती फंदफितुरी झाली तरी इथली माणसं स्वाभिमानाने राहतात असं म्हणत एक प्रकारे टोला लगावल्याची चर्चा आहे. एन डी पाटील साहेबांनी देखील कधी विचार सोडला नाही, त्यांनी त्यांचे विचार आणि भूमिका कधीही बदलल्या. सत्ता इकडून तिकडून गेली तरी उडी मारायचं ऐकलं का तुम्ही, या माणसाचं महत्व त्यातच आहे असं जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.